बहुजन समाज पार्टीच्या नांदेडच्या वतीने अमित शहा यांनी संसदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अपमानाच्या निषेधार्थ व परभणी येथील भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या निर्घृण हत्येच्या निषेधार्थ आज दिनांक चोवीस डिसेंबर रोजी सकाळी बारा वाजता भव्य धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी बहुजन समाज पार्टीचे जिल्हाध्यक्ष साहेबराव डाकोरे, जिल्हाप्रभारी विक्कीभाऊ वाघमारे, शहराध्यक्ष प्रदीप कसबे, शहर उपाध्यक्ष राजकुमार पैठणे, प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक संतोष शिंदे, विठ्ठल घोडके, सुनील डोंगरे, ज्येष्ठ नेते विजय गच्चे, शिवाजी सोनटक्के, माधव खंदारे, अनित्य कांबळे, अनिल डोंगरे, गणेश राऊत, गजानन लोणेकर, अर्जुन नरवाडे, धम्मपाल गच्चे, विधानसभा अध्यक्ष, नांदेड जिल्हा पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नांदेड जिल्हा व हिंगोली जिल्ह्याचा पक्षनिरीक्षक या नात्याने आज या ठिकाणी बहुजन समाज पार्टीच्या वतीने संपूर्ण देशामध्ये जिल्हा मुख्यालयामध्ये अमित शहा, या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी बाबासाहेबांबद्दल जे वक्तव्य केलं, अपशब्द वापरले, त्याच्या विरोधामध्ये संपूर्ण देशामध्ये आज रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन हे बहुजन समाज पार्टीच्या वतीनं हा राष्ट्रीय कार्यक्रम लागलेला आहे. तुम्हाला मी एवढंच सांगू इच्छितो,
परभणीचं प्रकरण स्टार्ट.
त्यासोबतच परभणीमध्ये बाबासाहेबाच्या संविधानाच्या प्रतिकृतीच्या विरोधामध्ये जे आंदोलन झालं, त्या आंदोलनात कॉम्बिंग ऑपरेशन करण्यामध्ये पोलिसांनी जो गैरकृत्य करून आमच्या सोमनाथ सूर्यवंशीला पोलीस कस्टडी रूम मध्ये मारून त्याला मारहाण करून त्याचा मृत्यू झाला, त्याच्या सुद्धा निषेधार्थ आम्ही या ठिकाणी धरण्यासाठी बसलेलो आहे. आज मी सकाळी प्रजावाणी, दैनिक प्रजावाणी पेपर बघितला, त्या प्रजावाणीमध्ये भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेशचे सदस्य चैतन्य देशमुख यांनी स्टेटमेंट दिले की बाबा काँग्रेसनं या देशामध्ये बाबासाहेबांचा आणि संविधानाचा बरेच वेळेस अपमान केला. अरे त्यांनी अपमान केला म्हणून का तुम्ही अपमान करणार का? ते उद्या शेण खातील, तुम्ही उद्या काय मेण खाणार की शेण खाणार? मी तुम्हाला सांगू इच्छितो, या देशामध्ये काँग्रेस सापनाथ आहे तर भारतीय जनता पार्टी ही नागनाथ. काँग्रेसनं इतक्या सत्तर वर्षामध्ये आमच्या बाबासाहेबांचा संविधानाचा अपमान करतच आलेत. हे गेल्या दहा वर्षामध्ये यांनी हे तेच सत्र पुरत चालू ठेवले. परवाच्या पेपरमध्ये अशोकराव चव्हाण इथले आदर्श नेते यांचा मी फोटो बघितला की बाबा ते संविधान बचाव, काँग्रेसने संविधान का अपमान किया है असे बॅनर दाखवत फोटो निघाले.
उद्याच्या काळामध्ये जर भारतीय जनता पार्टीमधले अशोकराव असतील ना, कुठले इथले तुमचे प्रवीण साले असतील ना, यांच्या गटातटात गेलेले सगळे इथले बालाजी कल्याणकर असतील, यांना जर उद्या काँग्रेसनं जर गाजर मुळा केळा रताळाचा जर किस जर दिला वाटी भरून, ते परत एकदा काँग्रेसकडे जाण्यास सुद्धा पाठ मागं पुढे पाहणार नाही. हे इकडचेच लोक तिकडे चालले तर तिकडेच लोक तिकडे चाललेत आणि दोघं मिळून आमच्या बाबासाहेबाचा आणि संविधानाचा अपमान करतात. ही फार खेदाची दुःखनीय बाब आहे. भारतीय जनता पार्टी निकम्मी है तो कांग्रेस उसकी मम्मी है. और इस नाते से मोदी और गांधी परिवार ये दोनों एक दूसरे के मौसेरे भाई. जैसे हिंदी में कहावत है, चोर चोर मौसेरे भाई. ये चालू देणार नहीं. जवाब तो मिलेगा, करारा जवाब मिलेगा. बहुजन समाज की जड़ें इतनी हल्की और कमजोर नहीं है जैसे छोटे मोठे हादसों से हिल जाएंगी. बहुजन समाज पार्टी के पदाधिकारी और कार्यकर्ता फिर से एक बार ताकत से मैदान में खड़े हो जाएंगे और फिर से इनको जवाब दिया जाएगा, करारा जवाब दिया जाएगा. बस एवढंच मी सांगू इच्छितो. जय भीम.
संविधानाचे रचयिता परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाला घटना दिलेली आहे आणि ज्याची कुठलीही अवकात नसता वेळेस बाबासाहेबाच्या संविधानामुळे जो माणूस आज या देशाचा केंद्रीय गृहमंत्री झाला, ज्या माणसाची अवकात म्हणजे एखाद्या शेतामध्ये काम करण्याच्या ऐवजी किंवा कुठल्या दुकानामध्ये काम करण्याच्या ऐवजी कुठलीच अशी अवकात नव्हती, त्या माणसाची अवकात या देशामध्ये जर कोणी जर तयार जर केली जर असेल तर ते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. हे यांनी विसरता कामा नये.